संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. धनंजय देशमुखजी, अत्यंत धक्कादायक बाब समोर येते. mahadev munde प्रकरणामध्ये न्याय मिळत नाही म्हणून न्याय मागण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात ज्ञानेश्वरी मुंडे आल्या, पण त्यांनी विषप्राशन केलं असं समजतंय.
हॅलो.
जी बोला धनंजयजी, येतोय तुमचा आवाज.
हा, माझी प्रतिक्रिया अशी आहे की ज्ञानेश्वरीताई मुंडे 18 महिन्यापूर्वी हा जो खून झालेला आहे त्याचा कुठंच उलगडा झाला नाही किंवा तो त्याचा तपास 6वा का 7वा अधिकारी नेमला तरी त्याच्याच्यानं होत नाहीये किंवा त्याचा काही त्यांना पुरेसा तपास होत नाहीये, तर त्याचे कारण त्यांना माहिती.
जी.
परंतु ही अत्यंत दुर्दैवी आहे आणि ज्ञानेश्वरीताई ह्या परळीच्या आहेत. कालच माजी मंत्री यांचा वाढदिवस झाला, त्या दिवशी जर असा संकल्प केला असता की आपण या पीडित लोकांना न्याय मिळवून देऊ असा संकल्प करू, बॅनरबाजी करण्यापेक्षा, आरोपीचे फोटो बॅनरवर लावण्यापेक्षा जर ह्या ताईकडे लक्ष दिलं तर आजची जी घटना आहे अत्यंत दुर्दैवी आहे, दुर्दैव आहे आपल्या Beed जिल्ह्याचं की न्याय मागण्यासाठी विष प्राशन करून न्याय मागावा लागतो.
जी.
तर हे कुठंतरी एकदम धक्कादायक गोष्ट आहे आणि त्यांना लवकरात लवकर चांगले उपचार करावेत, त्यांची कुटुंबाला गरज आहे आणि त्यांना लवकरात लवकर न्याय आता तरी कसा भेटेल हे सगळ्यांनी प्रामुख्याने बघितलं पाहिजे.
जी. धनंजय देशमुखजी, तुम्ही सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये प्रचंड मोठ्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहात. मला वाटतं मुंडे कुटुंबीय, महादेव मुंडेंचं कुटुंबीय आणि तुम्ही सगळे कुटुंबीय यांचं दुःख जे आहे त्यांचा केवळ आम्ही विचार करू शकतो, पण हे जे एकंदरीत तपास यंत्रणांमध्ये जे काही घडतंय, जो काही विलंब होतोय, त्याबाबत नेमकं आपल्याला आत्ताच्या क्षणाला काय म्हणायचंय?
नाही, आपण न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवलेला आहे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे, परंतु ज्ञानेश्वरीताई च्या बाबतीत जे घडलेलं आहे त्याचा उलगडाच कुठला नाहीये. आपली केस न्यायप्रविष्ट आहे, त्यांचा FIRच अजून झालेला नाहीये किंवा त्यांच्या तपासात अजून म्हणजे काय प्रामुख्याने येणं बाकी आहे हेच माहित नाहीये.
जी.
आता आपली केस ही मागच्या 7 महिन्याची आहे, त्याच्यामध्ये अजूनही मी परत उल्लेख करतो एकदा की ह्या गोष्टी ज्या Beed जिल्ह्यात घडत आहेत सगळ्यांना सगळे गुन्हेगार माहिती आहेत, सगळं माहिती आहे, परंतु ते न्यायाच्या बाजूने उभारण्यापेक्षा कुठंतरी कुणाचं तरी पुनर्वसन व्हावं किंवा कुणाला तरी अजून कुठल्या उच्च पदावर कसं नेता येईल ह्या गोष्टीकडे लक्ष आहे.
जी. जी.
संतोष देशमुख गेले, दुःखात एवढं कुटुंब आहे तरी संतोष देशमुख यांचे जे विचार होते सामाजिक सलोखा ठेवायचे ते त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून गाववाल्यांनी 9 कोटी लिटर पाणी साठेल एवढं पाणी साठा नाम फाउंडेशनच्या मार्फत ॲडव्होकेट अजित देशमुख साहेब त्यांच्या मार्फत केला, रक्तदानाचे शिबिर ठेवले, हजारो झाडं लावायचा संकल्प केलाय. तसं आरोपीचे जे लोक आहेत ते चुका करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहेत आणि न्यायाच्या दिशेनं कुठंच नाहीयेत आणि न्यायव्यवस्था आहे तिनं खरंच की गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि ज्ञानेश्वरी ताईला न्याय दिला पाहिजे.
जी जी. अगदी. धनंजयजी धन्यवाद, तुम्ही सविस्तरपणे Pudhari Newsशी बोलात यासाठी.